Komal's Kitchen मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम आगळा वेगळा नाश्ता. चला तर मग काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण घेतलं आहे दोन वाटी भात. भात तुम्ही कोणताही घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे, शिळा किंवा ताजा कोणताही भात चालेल. इथे घेतला आहे आपण अर्धा चमचा आलं आणि लसूणची पेस्ट. इथे घेतला आहे आपण अर्धा छोटा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने आणि बडीशेपची भरड. इथे घेतले आहे आपण एक चमचा बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहे. इथे घेतला आहे आपण अर्धा छोटा चमचा जिरा पावडर, चवीनुसार मीठ आणि इथे घेतले आहे आपण दोन अंडी आणि ब्रेड क्रम्स. इथे मी चार ब्रेड हे मिक्सरला बारीक वाटून घेतले आहे. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो दोन वाटी भात घेतला होता त्यातला एक वाटी हा मिक्सरला आपल्याला बारीक फिरवून घ्यायचा आहे. यामध्ये टाकूया आपण थोडंसं पाणी आणि हे मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. तर हा बघा, मिक्सरला आपण भात बारीक करून घेतला आहे. आता हा आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता राहिलेला एक वाटी भात तो आपण यामध्ये टाकून घेऊयात. आता टाकूयात आलं लसणाची पेस्ट, चाट मसाला, मिरची पावडर, धने आणि बडीशेपची भरड, जिरा पावडर, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकूयात. मीठ थोडं प्रमाणातच टाकायचं, कारण आपण भात शिजवताना पण मीठ टाकलेलं असतं. आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर हे बघा, सर्व आपण हे मिक्स करून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आपण जे ब्रेड क्रम्स केले होते त्यातले अर्धे टाकूयात. आणि आता हे सर्व परत आपण मिक्स करून घेऊया.
तर हे बघा, हे सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. तर इथे मी एक छोटी वाटी घेतली आहे, त्यामध्ये टाकूयात आपण हे अंडे फोडून. यामध्ये टाकूयात थोडंसं मीठ आणि हे छान मिक्स करून घेऊयात. तर आता आपण हे जे मिश्रण बनवलं होतं भाताचं त्याचे असे छोटे छोटे बॉल करून घेऊयात. तुम्ही कसेही करा तुमच्या आवडीनुसार. तर मी या पद्धतीने करते. छोटे मोठे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व याचे हे बॉल्स करून घेतले आहे. आता हे आपण ह्या अंड्याच्या मिश्रणामध्ये असे गोळवून घ्यायचे आहे. आणि नंतर हे ब्रेड क्रम्समध्ये असे व्यवस्थित याला असं कोट करून घ्यायचं आहे. हे ब्रेड क्रम्स व्यवस्थित लागले जातील सगळीकडे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर याच पद्धतीने आपण आता सर्वच बॉल्स तयार करून घेऊ. आता आपण ही फ्राय करायला घेऊया. तर इथे मी तेल गरम करायला अगोदरच ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये हे एक एक करून आपण हे बॉल्स सोडून घेऊयात. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे छान कुरकुरीत असे फ्राय करून घेऊयात. आता याला उलटून दुसऱ्या साईडने पण छान फ्राय करून घेऊयात.
तर बघा, इथे आपला सर्वच नाश्ता एकदम छान असा फ्राय करून झालेला आहे, तळून झालेला आहे. आता हा आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हा बघा, इथे आपला नाश्ता रेडी आहे आणि एकदम छान असा झालेला आहे. वरतून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असा आपला नाश्ता तयार आहे. तर हा तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, खायला एकदम अप्रतिम लागतो. तर या पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तर वेगळ्या पद्धतीने बनवलेली माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की मला कमेंटद्वारे कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.